आणि मावळ विधानसभा मतदार अधिकृत उमेदवार सुनिला ना शेख यांच्या प्रचारच निमित्ताने मी आज आपल्या समोर उभी आहे माझे समावेत असलेले सर्व ज्येष्ठ सदस्य सर्व गुरुवर्या मान्यवर मी नाव घेत दिलगिरी व्यक्त करते करत मी अण्णाबरोबर जांबूल मध्ये सुद्धा होते महिला भगिनींनी अतिशय उत्सानी प्रेमाने स्वागत केलं इथं सुद्धा ब्राह्मणवाडीमध्ये अगदी तुमच्या प्रवेशद्वारापासून या मंदिरापर्यंत दोन तर्फा महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते अतिशय प्रेमाने अण्णाचं स्वागत केलं अण्णा महिला बघितली भाऊ म्हणून तुझ्या पाठीशी उभे राहून स्वागत केलं पण तुझ्या लाडक्या भाच्यांनी जास्त तुझं स्वागत केलं हे मामावरच प्रेम आहे जिथं मामा म्हणजे मामा कामाचा आहे त्याच्यामुळे लग्न लागून भाच्या तिने सांगितलं पण आमच्या लग्नाची पॉलिसी मामा आहे रात्री जाईपर्यंत हा मामा तुमच्या पाठीशी आहे काळजी करू नका तुमची सगळी जबाबदारी अण्णाने घेतलेली आहे खर तर इतकं अफाट प्रेम क्वचितच एखाद्याच्या वाट्याला बर येत आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी पाहिलं प्रजास शेवटच्या फेरीच्या निमित्ताने मी उपस्थित होते अफाट गर्दी अण्णाच्या भोवती होती आया बहिणी भावाच युवक सगळेजण मोठ्या उत्साहाने अण्णाचं स्वागत करत होते त्यावेळेस अण्णा आमदार नव्हता अण्णा का हा एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या मध्ये काम करत होता पण एका कार्यकर्त्याला तुम्ही दिलेलं प्रेम आणि अण्णांनी विधीमंडळामध्ये मांडलेले मावळचे प्रश्न सगळ्यांनी पाहिलेले यामध्ये आदरणीय अजित यांनी अर्थमंत्री म्हणून अण्णाला जवळजवळ साडेचार हजार कोटीचा निधी दिला मला वाटतं या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक निधी आणणारा हा एकमेव आमदार असेल इतक्या मोठ्या प्रमाणाचा निधी अण्णांनी आपल्या मावळ तालुक्यासाठी आणलेला आहे महाविधी सरकारने अनेक योजना आणल्या या योजना वाड्या वस्त्या आणि पाड्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी अन्नानी आणि सारेगाव घेतली आणि तुम्ही देखील सगळ्या बांधवांनी भरभरून बर साथ दिली आपली लाडकी बहिणी योजना असेल लेख लाडकी असेल रिक्षा योजना असेल बचत गटांचं अनुदान असेल अन्नपूर्ण योजना असेल युवकांचा प्रशिक्षण भत्ता असेल त्याचबरोबर रोजगार निर्मिती असेल आणि याबरोबर युवकांना मिळालेला रोजगार असेल शेतकऱ्यांची झालेली वीज माफी असेल या सगळ्या माध्यमातून आपल्याला फार आर्थिक पाठबळ आहे महिला भगिनींना मला विचारायचं आपल्या लाडकी बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा झाले तर आम्हाला हात वर करून बरं माझे पत्रकार बांधावे किती इतका सुंदर फोटो आमच्या फेट्यामधल्या महिला भगिनींचा फोटो घ्यावा किती सुंदर दिसतात बघा फेटात तर हात वरती करा जवळ जवळ शंभर टक्के सगळ्यांना लाडकी बहिणीचा हप्ता मिळालेला आहे म्हणजे टक्क्या भावाने सुद्धा भाऊबीजेची दिवाळीची ओवळणी वो, घेताना मागं पुढे पाहिलं असेल पण या लाडक्या बहिणीना महायुती सरकार आदरणीय अजित दादा आणि सुनील अण्णाच्या माध्यमातून साडेसात हजार रुपये खात्यामध्ये जमा झाले ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत आणि खऱ्या अर्थानं आर्थिक सबल या महिला भगिनी झालेल्या आहेत शेतकऱ्यांची वीज माफी झालेली आहे ज्यांचं सत्तर ऐंशी नव्वद हजार वीज बिल येत होती त्यांची आता शून्य शून्य वीज बिल आहे आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं महायुती सरकारने या महाराष्ट्रातल्या दोन कोटी चाळीस लाख महिला भगिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा केले आणि सांगितले पुन्हा एकदा तुम्ही महायुती सरकारला राज्यामध्ये संधी दिली तर जो दीड हजाराचा तुम्हाला दर महिन्याला हप्ता मिळतो तो, तो एकवीसशे रुपये केला जाईल त्याच्यामुळे तुम्हाला जर एकवीसशे रुपये महिन्याला हवे असतील तर तुम्हाला अन्नाला मतदान करावं आणि अण्णाला मतदान केलं तर ते जा महायुतीला जाईल आणि आपल्याला दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत त्याच्यामुळं या योजना तात्पुरत्या नाहीयेत महाराष्ट्रातल्या ता चार कोटी साठ लाख मजदार आहेत आणि त्या सगळ्याच्या सगळ्या या महाविधी सरकारच्या बाजूने त्याचा मला अभिमान वाटतो कारण आमच्या महिलांमध्ये एक मातृत्व असतं एक नेतृत्व असते दातृत्व असतं ही महिला भगिनी स्वतःच्या कुटुंबासाठी कष्ट करत असते अण्णा बोलत असताना मी माझ्या महिला भगिनीचे चेहऱ्याचे भाव पाहिले अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं आणि या महिला भगिनीचा भाव होता

माझ्या आयोगाच्या न्यायालय चालवते या न्यायालयामध्ये मी आतापर्यंत तेतीस हजार केसेस स्वतः सोडवलेले कोणत्याही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मर्डर होतो मी हिंसाचाराच्या घटना घडू दे महिलांच्या बाबत अश्ला अस्थिल भाषेमध्ये कोणी शिबिरा करत असेल अपमान करत असेल माझ्या आयोगाच्या वतीनं त्याची दखल घेतली जाते संबंधित पोलीस स्टेशन मध्ये कारवाई करण्या तर सूचना दिल्या जातात आणि त्या कारवाईचा पाठपुरावा केला जातो मला सांगायचं घडली होती त्या आरोपीला सुद्धा आयोगाच्या माध्यमातून फास्ट्रॅग दिला तो देखील त्या ठिकाणी होता पण त्याचा पाठपुरावा केला आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र साधू संतांची भूमी असलेला महाराष्ट्र कोल्हापूरच्या गोची एक घटना घडली अडीच वर्षाच्या मुलीवर बलात्काराची घटना करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा आम्ही आयोगाच्या माध्यमातून सुनो अनेक ठिकाणी अशा घटना घडतात त्यावेळेस आयोग म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहतो दोन दिवसापूर्वी जी चोवीस तारीखच्या पत्रकार चैत्राली राजापूरकर यांनी राज्य महिला आयोगाकडे एक तक्रार दाखल केली मला आश्चर्य वाटलं या मावळ प्रचाराच्या दरम्यान अन्नाचा असेल किंवा अपक्ष उमेदवार बापू वेगळे यांच्या प्रचाराचं चित्रीकरण करत त्या महिला भगिनीने केलं की महिला पत्रकारिता होती पण बापू वेगळ्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी मग त्याच्यामध्ये किशोर वेगळे असेल संदीप वेगळे असेल यांनी त्या महिला भगिनीला शिवीगाळ दिली आणि सांगितलं फक्त अण्णाजी बाई घेतली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्ही तुला जीव मारू हे जाहीर कामावर मध्ये वा याचा मी जाहीर निषेध करते राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून मी आता जाहीर निषेध करते या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही जर जर केली केली आणि आणि केलं तर के के त्याच्यावरती के आम्ही कारवाई करू देखील चार जणांवरती लोणावळा शहर पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा नोंद केलाय मी स्वतः आमच्या पोच्या आईजी यांना पत्र लिहून सांगितले तातडीने कारवाई करा आणि अहवाल मला सादर करा पुढे ग्रामीण च्या यांना देखील पत्रकार पाठवले आणि सांगितले कारवाई करून आम्हाला त्याची आवड सादर करा मला या गावामध्ये सुद्धा आवडून सांगायचंय या पूर्वी जे विरोध प्रचाराला आले ठीक आहे तुम्ही प्रचार करा प्रचाराची भाषा ही वैचारिक पातळीवरती असली पाहिजे विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे महिलांच्या बाबत जर कोणी अपमान करत असेल तर तो खपवून घेतला जाणार नाही त्याचं उत्तर तर आपण या निवडणुकीच्या निमित्तानं देऊ पण वर्षातही आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहे आज मला अण्णांनी सांगितलं आणि तुमच्यासाठी मी या गावामध्ये आले कोणीही दहशतीला घाबरायचं नाही गुंडागिरीला घाबरायचं नाही वैमुक्त वा राष्ट्र वैमुक्त वळ हे आपला खऱ्या विधान आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे म्हणून अशा पद्धतीने जर तुम्हाला कोणी आश्चिल अश्लाक्य विधान करत असेल तशा पद्धतीचं वर्तन करत असेल कोणी भीती दाखवत असेल तर माझ्या राज्य महिला आयोगाला आपण तक्रार नोंद करा त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली जाईल की हमी मी तुम्हाला देणार आहे हा विश्वास मी या नात्याने तुम्हाला देणार आहे त्याच्यामुळे या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्यातला माणूस द्यायच बरोबर ना आपला माणूस त्याच्यामुळे एक क्रमांक वर्ग बीस तारखेला आपल्याला अन्नाचं चिन्ह बटन दाखवून प्रचंड मताने आपल्याला अन्नाला ठोडून द्यायचे मला अन्नाला मातृशक्तीच्या निमित्ताने मनापासून विश्वास द्यायचे अन्न भावं सगळी तुझ्या बरोबर आहेतच पण आमच्या महिला भगिनीच तर नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवलेला बाळाला जन्म देताना आम्ही महिला बाळणपणाच्या कळा सहन करतो करतो सृष्टी निर्माण करण्यासाठी एक सृजनता आमच्या असते रंग लाले। तो आमच्या प्रामाणिकपणाचा आहे तो आमच्या सृजनतेचा आहे तो आमच्या संघर्षाचा आहे आणि म्हणून आता या संकटाच्या संघर्षाच्या काळात ही मातृशक्ती तुझ्या बरोबर आहे आणि ही मातृशक्ती काय तुझ्या बरोबर राहील हा विश्वास या निमित्तानं तुला देते पुन्हा एकदा मला विश्वास आहे आपण मावळची जनताला लाखोच्या मता शेवटी माणसामध्ये काम करणारा हा सर्वसामान्य माणूस करू तेवीस तारखेच्या निकालासाठी मी शुभेच्छा देते आणि हा निकाल या ब्राह्मणवाडीच्या जनतेने आताच दाखवून दिलेला आहे त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते इतक्या उत्साहामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिलात महाराष्ट्रामध्ये मी गेले महिनाभर फिरते पण असा उत्सव मी कुठं पाहिला नाही तो ब्राह्मणवाडीत पाहिला आणि तो मला मावळमध्ये सगळीकडे पाहायला मिळतोय कोणा चैत्र आपल्या सगळ्यांच्या कोणापासून आभार व्यक्त करते आणि वीस तारखेला क्रमांक एक एक नंबरचा माणूस धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महायुती